आज शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर उर्वरित जे काही Pik vima बाकी राहिलेले शेतकरी आहे, तर आज Pik vima खरीप त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये व या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज Pik vima इथं जमा होईल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिले होते, त्यानंतर सोयाबीनवर जे काही येलो मोजॅकचा रोग आला होता, तर अशांना जे काही Pik vima शंभर टक्के वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे फळ विभागाचा जो सुद्धा Pik vima जे काही कवच आहे, त्यानंतर Pik vima वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. तर आज जे काही या जिल्ह्यांमध्ये Pik vima जमा होणार आहे, तर त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सरसकट Pik vima इथं मंजूर झालेला आहे. तर ई पीक पाहणी करणार करण्यासाठी तुम्हाला सर्वांना जे आहे इथं मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, तर अशा सर्व जी काही ई पीक पाहणी न करणाऱ्या शेतकऱ्यांना Pik vima त्याचप्रमाणे भरपाईची रक्कमसुद्धा इथं मिळालेली नाही. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमची भरपाईची रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे, तर त्याचा वाटपसुद्धा सुरू झालेला आहे, तर चेक करू शकता. त्यानंतर बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर, वाशिम, तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर उर्वरित जे काही यामधून उरलेले जिल्हे आहेत, तर अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा लवकरच Pik vima जमा होईल. तर त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर आता जे काही पी एम किसानचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमासुद्धा फॉर्म भरणे आता सुरू होणार आहे. त्यानंतर फॉर्म भरताना तुमची कोणती चूक करायची नाही, तर नवीन एक नियम आलेला आहे, ते जर नियम तुम्ही जर पाळलेला नाही तर तुम्हाला इथं तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं डायरेक्टली पीक विम्याचा रिजेक्ट होईल. तर ते व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यावरती सविस्तर व्हिडिओज मी आजच अपलोड केलेला आहे. Thank you.